वाद्याला लागलेला आहे तुमच्या मोठी जबाबदारी दिली होती विशेषतः खेड मधून नगरपालिका निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे काय सांगा कशी तयारी सुरू आहे त्याच्यावर नऊ वर्षानंतर नगरपालिकांच्या निवडणुका या ठिकाणी लागलेल्या आहेत अनेक वार्डांमधून अनेक होतकरू कार्यकर्त्यांनी या निवडणुकीची तयारी केलेली आहे गेली नऊ वर्ष आपल्या प्रवाहाच्या समस्या समजून घेऊन आणि त्या ठिकाणी त्या धाव घेऊन सोडवणे अशा पद्धतीच्या भूमिका कार्यकर्त्यांच्या राहिलेल्या आहेत यातले अनेक कार्यकर्ते आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत आणि हे सगळे चेहरे लोकांना परिचयाचे आहेत आणि आपल्याशी वाटणारे आहेत आणि म्हणून ही निवडणूक खऱ्या अर्थानं आम्हाला लोकांची निवडणूक वाटते आहे आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी आम्ही युती म्हणून जातो आहे तर लोकांचा भरभरून प्रतिसाद उमेद उमेदवारांबरोबरच आम्हाला देखील मिळतो आहे गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नगरपालिकेच्या माध्यमातन जे आम्ही सगळं काम केलेलं आहे त्याची प्रचिती प्रत्येक घरामध्ये आम्हाला येते आहे आणि निश्चित खात्री आहे की महायुतीच्या माध्यमातून खेड नगरपालिकेची निवडणूक वीस अधिक एक नगराध्यक्ष अशा पद्धतीनं बहुमतानं आम्ही ही नगरपालिका या ठिकाणी जिंकू असा विश्वास आमच्या मनामध्ये आहे दुसरं असं विषय की आपले मित्र पक्ष आहे का गृहराज्यमंत्री पारवास आहे का ही एक तरीच निवडणूक आहे सर्व विरोधक आता आम्ही एकत्र येऊन शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्र झालेलो आहे मात्र कुठेतरी उभाटा पक्षाचं तो पुढं जे आव्हान आहे किंवा प्रतिस्पर्धी म्हणून जे आहे ते कसं बघता येत खर तर महायुतीमध्ये लढत असताना आम्ही सर्व पूर्वीचे विरोधक या युतीच्या माध्यमातन एकत्र आलेलो हो। आहोत आणि महायुती विरुद्ध इतर पक्ष अशा पद्धतीने लढत आहे ही थेट स्वरूपाची आहे त्यामुळे ही निवडणूक आम्ही काळजीपूर्वकच लढत आहोत कुठलाही आमच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा आत्मविश्वास किंवा वेगळ्या पद्धतीचं वातावरण आमच्या मनामध्ये नाही मंत्री महोदय योगेजी यांनी त्यांनी केलेल्या निधीच्या माध्यमातन काही गोष्टी त्या ठिकाणी ते बोलले असतील किंवा आत्मविश्वासपूर्वक काही मत मांडलं असेल हे जरी खरं असलं तरी आम्ही कार्यकर्ते म्हणून किंवा गेले अनेक वर्ष या ठिकाणी काम करत असताना कुठल्याही उमेदवाराला आम्ही कमी लेखत नाही किंवा कुठल्याही उमेदवाराला आम्ही वेगळं समजत नाही निवडणूक आणि युद्ध हे दोन्ही त्याच पद्धती लढावं लाग की ज्या पद्धतीने ते जिंकता येईल म्हणून युतीच्या उमेदवारांना जिंकून आणायचंच आहे त्याचबरोबर त्या प्रतिस्पर्धी उमेदवारांना देखील आम्ही कमीच समजत नाही ज्या काही गोष्टीची काळजी आम्हाला त्या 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 प्रभागामध्ये घ्यायची आहे काही ठिकाणी आमच्याकडनं काही गोष्टी विकासात्मक राहून गेल्या असतील तर अशा गोष्टींवर देखील तो विश्वास आम्हाला त्या विकास कामाच्या माध्यमातून परत मिळवायचा आहे परंतु एक मात्र खरं आहे की बहुसंख्य मतदारसंघामध्ये बहुसंख्य वार्डांमध्ये विश्वासदर्शक वातावरण आहे त्या विश्वासदर्शक वातावरणामध्येच योगेश आत्मविश्वासपूर्वक या ठिकाणी एक अशी भूमिका या ठिकाणी केली असेल मला वाटलं त्याच्यावरती दोन तारखेला ती त्यांची जी घोषणा ती अधोरेखित होईल आणि निश्चित हे यश आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल शहराच्या विकासासाठी आपण आता कोणत्या मोठे किंवा कोणते ब्लू प्रिंट घेऊन कोणत्या समोर जाणार जातात शहराच्या विकासाच्या दृष्टीने आणखी नवीन प्रकल्प असेल पर्यटनात्मक असेल आणखी समस्यांच्या संदर्भात असेल बघा या ठिकाणी रस्ते पाणी वीज या तर मूलभूत आपल्या सुविधा आहेत त्याच्यावरती सरकार म्हणून काम करता येत परंतु महिलांच्या महिलांच्या बाबतीमध्ये त्यांच्या बचत गटांच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या उत्पादनाला बाजारपेठ निर्माण करून देणं त्यांच्या बचत गटांना योग्य फायनान्स उपलब्ध करून देणं त्याला योग्य प्रोडक्ट प्रोडक्टची माहिती करून उत्पादनाची माहिती करून त्याला त्याचं मार्गदर्शन करणं यासाठी महिला बचत गटांसाठी भवन उभारणं ही एक महत्वाची आम्हाला समस्या म्हणजे महत्वाची गोष्ट आम्हाला या ठिकाणी वाटते त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र उभं करणं एखादी लायब्ररी उभी करणं जेणेकरून या ठिकाणी चांगले विद्यार्थी घडतील तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी लेवलपर्यंत ही सगळी माणसं आपल्या इथली मुलं जातील तशाच पद्धतीनं पर्यटनाच्या बाबतीमध्ये आमचं खामतळा असेल किंवा आमच्या बहुतकाली लेण्या असतील किंवा देवणा परिसर असेल किंवा कि खेळ शहरामध्ये लगतचा आमचा जो कृषी खात्याचा जो जमीन आहे त्याच्यावरती अद्यावत थिंपार करणे अशा पदी पर्यटनात्मक काही गोष्टी निर्माण करण्याचा देखील आमचा मनोदय या ठिकाणी आहे त्यासाठी लागणार निधीची कमतरता पडणार नाही तरुणांना रोजगार देण्यासाठी अं तात्पुरत्या स्वरूपाचे खोके उभे करून त्या ठिकाणी शहरात कमी होणार नाही यासाठी एक या ठिकाणी दोन मोठी कॉम्प्लेक्स उभी करणे मग ते स्वामी समर्थ मठाच्या जुना आमचं कॉम्प्लेक्स आहे ते उभं करणे तिथे व्यापारी गाळे तयार करणे आमचं जे अग्निशमन केंद्र आहे त्यासमोर नगरपालिकेची जागा आहे तिथे गाळ्याची निर्मिती करणे तिथे एखादी लायब्ररी तयार करणे त्याचप्रमाणे नगरपालिकेची जी इमारत आहे ने ने त्या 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 ती अद्यवत करणे आणि तिचा खालचा जो भाग आहे त्या ठिकाणी कमर्शियल पद्धतीने भाड्यान देणे आणि उत्पन्न निर्माण करणे अशा पद्धतीचं आहे खेळ नगरपालिकेचे कायमस्वरूपी कर्मचारी आहेत त्यांची निवासाची व्यवस्था व्हावी त्यांची निवासस्थान या ठिकाणी पडझड आपलेल्या अवस्थेमध्ये आहेत तर त्यांना त्या ठिकाणी चांगल्या घरामध्ये जावे यासाठी ती इमारत पाळणे अशा पद्धतीचं आमची भूमिका आहे त्याचप्रमाणे कचऱ्याचा जो प्रश्न आहे या संदर्भात एमपीसीबीच्या माध्यमातन अद्याप रिसायकलिंग युनिट सिद्धेशजी कदम यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उपलब्ध करतोय रेल्वे स्टेशनला करेक्ट व्हावं यासाठी त्या ठिकाणी गुरमोड फाट ते रेल्वे स्टेशन असा आमचा प्रस्तावित एक नवीन ब्रिज आहे त्या ठिकाणी एक पर्याय रस्ता व्हावा इथं वाय जंक्शनचा रस्ता निर्माण करणे असेल किंवा शहरामध्ये हो वाहतूक कोंडी होते त्याला बाह्य वळण रस्ता निर्माण करणे असेल एक रस्त्याला एक खेळ शहराला एक मूर्त स्वरूप देणे अनेक ठिकाणच्या ज्या नगरपालिकेच्या जा जागा जा आहेत जा तिथे जा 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 बागा निर्माण करणे प्रभागामध्ये व्यायामशाळा तयार करणे स्मशानभूमीची विद्युत दाहिनी निर्माण करणे अशा अनेक योजना आहेत पद्धती निर्माण करणे चौका चौकामध्ये हायमास तयार करणे अशा पद्धतीच्या अनेक योजना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे तर या संदर्भात आम्ही तिन्ही मंडळी आता विरोध संपवून या ठिकाणी एकत्र झालेले आहेत त्यामुळे या पुढच्या कालखंडामध्ये खेळ शहराचा सर्वांगीण विकास होईल असं मला वाटतं गेल्या पंधरा वर्षामध्ये वर्ष माझ्याकडे वर्षा सत्ता असताना मी जो विकास केलेला आहे परंतु सत्ता नसताना काही ज्या गोष्टी त्या ठिकाणी थांबून राहिलेल्या आहेत ते या सत्तेमध्ये निश्चित होतील असा मला विश्वास या ठिकाणी आहे